नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण अ, कळंब भागात आलेलो आहोत. या ठिकाणचे केरन मार्गदर्शक अ, मरगर साहेब आणि अनिल कडुसकर साहेब यांच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी प्रफुल्ल चिखले साहेब यांनी हा प्लॉट स्वतःचा डेव्हलप केला आहे. तर प्रफुल्ल साहेब, या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मातीचा बदल काय वाटला?
माती अतिशय भुसभुशीत झाली आणि साधारणपणे अं, गांडुळाची पण निर्मिती चांगली झाली वात.
अ, माती घ्या अनिल सर. आता हा, ही जी माती पाहतोय आपण एकदम भुसभुशीत आणि गांडूळाची निर्मिती पण झालेली आहे.
हम्म. निर्मिती चांगली झाली हो.
आता आता सर पाहिलं तर अ, त्याचा बुंदा कसा वाटतो बरं?
बुंदा एकदम छान आहे.
म्हणजे बुंदा एकदम जाड आहे.
हो.
तसंच तो मागचं पान दाखवा बरं जरा तुम्ही. हे जी पानं आहेत, हे पानं कशी रुंद वाटतो मला? पुढे जरा.
एकदम.
ही पानाची काळोखी, ही रुंदपणा, हे हात लावा, हात ठेवा ताई, इथं इथे ठेवा. हे बघा, म्हणजे पूर्ण हात भरून असे पानं रुंद आहेत.
हो.
तर मग हा जो रिझल्ट आलाय ते लोकांचा अनुभव कसा आहे लोक?
काय नाही, लोक येऊन म्हणतात का अरे तुझी मकासारखी मकाच नाही कुठं, आणि मका ही तुमची व्ही आय पी मका आहे बा, चांगली मका आहे.
हा, चांगली मका आहे.
हा, प्लॉटच नाही असं कुठं बाबा, सगळ्यांचं म्हणणं.
आता तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही तुमच्या घरी झेंडूला वापरताय, ऊसाला पण वापरताय, कांदे पिकाला पण वापरताय आणि यावेळेस तुम्ही मका पण केलेली आहे.
हो. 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 हो.
तर ताई, तुम्हाला कसा अनुभव आलाय, काय वाटतंय मकाकडे बघून?
एकदम मस्त वाटतंय.
म्हणजे मन प्रसन्न होतं एकदम.
हो, एकदम प्रसन्न होतंय.
तर इकडे कॅमेरा फिरू शकता, पहा ही मका एकदम जबरदस्त अशी काळोखी आलेली आहे. आणि सर कसं वाटतंय?
एक नंबर, एक नंबर. प्रफुल सरांचा नाद नाही करायचा.
नक्कीच या ठिकाणी खूप म्हणजे म्हणतो ना आपण
आणि
केरन टेक्नॉलॉजी ज्याच्या दारी तो शेतकरी
लय भारी.
लय भारी.
लय भारी.
लय भारी, खरंच लय भारी एकदम.
खरंय.
बघा आता एक आणि एक सारखा सगळा प्लॉट आहे.
हम्म, तुम्ही कुठेही बघा.
याला कंस देखील आहेत.
टेबल प्लॉट आहे, टेबल प्लॉट.
आणि खूप चांगले असे प्रत्येक ह्याला कणस पण एकदम चांगले लागलेले आहेत. तर नक्कीच या ठिकाणी खूप सुंदर असा प्लॉट तुम्ही तयार केलेला आहे आणि तुमच्या हातून अशीच तुमची शेतीची प्रगती होत राहो, या जोडीच्या हातून अशीच प्रगती होत राहो शेतीच्या माध्यमातून आणि आपल्या शेतीचे आर्थिक गणित
खूप सुंदर.
म्हणत राहा.
बदलून घेत राहो. ओके, दिलेल्या माहितीबद्दल
Okay okay, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मंडळ आपला आभारी आहे.